एनर्जी कुठे? एनर्जी रात्री.
Happy birthday.
आता आपण गोव्याच्या फेस्टिवलला आलोय. हे बघा. टीना कुठे?
पुढे पोचलोय.
कापू का?
Yes. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Kiran. Happy birthday to you.
दगड आणला का शंभर?
Thank you. उद्या फिरव. मलाच देतो. हे या. ये ना पुढे ना.
Happy birthday.
Thank you. Roll. हा खा खा, पूर्ण खा.
बंद करू.
Oh my God. Thank you. पचास. Thank you.
घाल त्याला.
Thank you. Thank you. शाबाश, असंच मला देत जा. आणि खूप थकलोय आता. ज्यांनी ज्यांनी कमेंट पण केला असेल आणि सगळ्यांना केक कटिंग केलेला आहे सगळ्यांना. अक्षू, आधी, साक्षी, रोल.
नाही नाही अजून.
हा येईला याच्यासाठी thank you सगळ्यांना, खूप धन्यवाद. आता आम्ही सगळे जरा आईस्क्रीम आणि केक खातो. आपण भेटूया उद्या आणि उद्या वाचून टाकूया आपला ब्लॉग. Happy birthday.
The next morning.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत?
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना?
मजेत ना?
मजेत असायलाच पाहिजे.
मजेत असायलाच पाहिजे.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस आहे आपला दुसरा आणि आपण चाललोय आज मस्त जरा फिरायला. आज काय आहे, भावाचा बड्डे. तुम्ही बघितला असेल आधी रात्री नेहाने मस्त विश विश केलं सगळ्यांनी, केक वगैरे आणला होता आणि केक कटिंग केलाय काल. आणि नेहाने मस्त सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. हे बघा, मस्त छान आवडलं मला.
भरपूर दिवस झाले मी विचार करत होती काय देऊ काय देऊ, कारण सगळं देऊन झालेलं आहे त्याला बर्थडेला. म्हटलं आता जाऊ दे, हे घेऊया.
आणि असं मी काहीतरी पहिल्यांदाच घातले चेन वगैरे आणि अंगठी सवय <laughs> सवयच नाही काहीतरी असं काय घालायचं.
तो चैन घालत नाही, अंगठी घालत नाही, वॉच पण घालत नाही. वॉच पण मी त्याला एका बर्थडेला घेऊन दिली.
आणि छान वाटते आता घातले तर. तर मस्त आता बड्डे सेलिब्रेट करायचा आहे आज, फुल एन्जॉय.
आज हां, आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केले असेल तर सगळ्यांना thank you.
सगळ्यांनी मस्त ह्याला कमेंट करा बड्डेचा.
आणि इंस्टाग्रामला पण जे जे माझे फ्रेंड्स आहेत सर्वांना सगळ्यांना thank you.
आला एन्जॉय करायला, पण एन्जॉय तो खूप कमी करतोय. त्याला कंटिन्यू आल्यापासून नुसते शूटचे फोन, बड्डे विश.
काय करणार
आल्यापासून नुसतं एन्जॉय करायचं सोडून फक्त त्याला शूटचे फोन येतात आणि आज तर पूर्ण वेळ त्याला फक्त बड्डेचे विशेष येतात.
काय करणार, कामच आहे, काम करणं गरजेचं आहे. फिरायला आला तो काम करणं गरजेचं आहे. इकडून गेलं तर कामच आहे ना आपल्याला. तर शूटचे कॉल येत आहेत, काय करणार?
पण पण डेली लाईफमध्ये तो तर करतोच ना तू.
कॉल नाही उचलले तर ऑर्डर्स कशा बुक होतील आपल्या, असं आहे. तर चला आपण आता निघूया मस्त. खूप लेट झालंय, प्रचंड लेट.
मस्त जेवण वगैरे आता करायचंय, नाश्ता झालाय,
नाश्ता झालेला आहे, ते काय मी शूट नाही केलंय. तर आता आपण निघूया मस्त. भरपूर लेट झाले, साडेबारा एक एक वाजलाय.
बघू आता काय काय कव्हर होणार आहे.
आणि खाली जाऊया. आधीने वाटतं गाडी ब घेतल्यात वाटतं, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि चला निघूया, भरपूर लेट झालाय, काय करायचं आता. चलो निघूया.
पोरींच्या तयारी बघा आता, माझी तयारी झालेली आहे, त्या दोघींची नसेल झाली अजून.
<laughs> झाली की नाही बघू, चला खाली. बघितलं ना काल किती दोन तासांनी किती हुरपऱ्या नटून आले आपले. चला आता फटाफट निघूया. आणि आजचा डे आपला आहे आणि भरपूर एन्जॉय करूया आणि मचून टाकूया आपला बर्थडे. चलो निघूया. चला मॉर्निंग झालेली आहे आपली. आधीने मस्त तीन गाड्या घेतल्या आपल्या. ही तीन गाड्या आहेत आपल्या.
उशिरा मॉर्निंग झाली ते सांग.
एकदम उशिरा. किती वाजता झाले? साडेबारा वाजता आपली मॉर्निंग.
आता किती वाजले? आता वाजले एक वाजायला आला.
किती वाजले? एक वाजायला आला बघा.
त्याच्यात गुगल पे वर गुगल पे चाललंय फक्त.
असं बारा वाजले बघा. आता गाड्या आहेत सगळ्या चेक करून घेतो मस्त. मस्त आपली गाडी आहे. तीन कलर, तीन गाड्या आहेत, तीन कलर वेगवेगळे मस्त. ग्रे परी हा चालवा. हेल्मेटचे पण व्हिडिओ घ्या, कारण की माझ्या मित्रासोबत झालेला स्कॅम, त्याच्यामुळे सगळं बघून घ्या. निकलते आपण भी थोडी देर में, आपण भी निकलते मस्त तयार बियार ओके निघूया, जाऊया. भरपूर लेट झालं, भरपूर म्हणजे हिशोबाच्या बाहेर लेट झालंय. आता बघूया काय काय कव्हर करता येते, आपल्याकडे टाइम कमी आहे. तर चलो निघूया, थोडं तयारी वियारी करून फटाफट येतो खाली. सगळ्यांची झालेली आहे. चलो हे बघा इकडे आलोय आम्ही, बसलोय आणि हे बघा यांच्या अजून तयाऱ्या बियाऱ्या बाकी आहेत यांच्या.
ए खोटारडे आले, सगळ्यात लेट तू आलाय आणि आम्हाला बोलतो.
बघा बघा
आता हे ब्लॉग मध्ये कट करशील ना तू?
यही नहीं, अभी और सुनिए।
बघितलं का?
दहा वाजेपासून आम्ही बसलेलो आहे.
अरे बाकी
गाडी आपण किती, मला सांग, गाडी आपण किती वाजता घेतलं?
मग मेकअप पण उतरला.
तेव्हापासून आपण हे आता आता एक सेकंड, आता स्वतःचे आउटफिट बघ कोणी चेंज केले.
गाडी गाडीचे
किती वेळा मी तर दहा वेळा जाऊन आले.
हा हे बघ, ही जसं काय बड्डे आहे ठीक आहे, पण स्माईल बघ.
काय मग आज आज काय आज काय पार्टी नाही, काय पार्टी?
जसं काही हिचा बर्थडे
आज क्रूजवर नेतात वडापाव.
तो फेमस वडापाव आणि तिने काल दाखवला तो.
कल्याणवाले हटके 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 वडापाव हटके.
हा, हाटका वडापाव तो तर खायचा आज.
कसं वाटतंय तुला आता तुझं एक वय वाढत चाललंय?
वय वाढत चाललंय, जबाबदाऱ्या वाढत चाललंय,
कसली जबाबदारी आहे ना सांभाळायला.
कोणता त्याचसोबत तो म्हातारा होत चालला.
म्हातारा होत चाललंय.
अच्छा, म्हातारा झाला पण.
हा, वर्ष एक एक कमी होत चाललं ना आता.
मग मजा आली की नाही काल रात्री?
मजा आली, मजा आली.
गिफ्ट दिलेलं, गिफ्टचं काय टाकणार आहे व्हिडिओ मध्ये का नाही?
टाकलं ना भाई, बघितलं.
हा, टाकायचंय. आता नाश्ता बिस्टा करून घे, सगळ्या रेडी आहे.
आम्ही आम्ही रिटर्न.
देतो ना सगळ्यांचे receipt.
खूप अटीतटीचा सामना करून आणि परिश्रम करून आम्ही आता खूप फायनली निघालेलो आहे. निघालोय की नाही नेहा?
After two hours, after two hours.
हा, खूप परिक्रमाने.
पण उद्या लवकर उठायचं.
उद्या साक्षी सगळ्यांना उठवणार. हा, सगळ्यांना सहा वाजता उठवणार.
आज पण मीच उठवलं सगळं.
हो, दहा वाजता, दहा वाजता उठून आता वाजले किती साक्षी?
उपकार केले, काय केले उपकार.
एक पंचेचाळीस, वन फोर्टी फाय.
हा, दोन वाजता आम्ही निघतोय. म्हणजे समजलं तुम्हाला उठवण्याचा उद्दिष्ट.
स्ट्रगल म्हणजे तयारी करायची.
चला आता निघालो आपण सगळे. चला, खूप टाइम झालेला आहे. चला, आपल्या गाड्या पण रेडी आहेत.
हे डायरेक्शन कोण लावतो? तू लावतोय?
आमची लालपरी दाखव.
हा, लाल परी तुमची, लाल परी आमची, पिवळी परी यांची, ग्रे परी. हा,
इकडे आम.
दिल चाहता है.
हे थांब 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 थांब, बस एवढंच घे, एवढंच घे.
हे बघा इथं बसल्यान खायला. आतंकवादी, आतंकवादी आत एक, आतंकवादी दोन, तीन, चार.
ओए ओए, ये नींबू पानी कितने का पता है क्या तुमको? कितने का है?
कितीला आहे?
कितीला सांग?
शंभर रुपये.
पन्नास ना? चाळीस रुपये.
मग आता गोव्याला आलो ना, चाळीसलाच भेटणार. हा कोणाचा आहे? त्यांचा आहे. तुला नको? तुला नको?
खाली नाही.
पोहोचलोय आपण. कुठे पोहोचलोय आधी? टॉयलेट.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पहिल्या स्पॉटला पोहोचलोय आपण, फोर्टला. तर जरा तिकीट वगैरे काढूया, तिकीट काढू, मग जाऊया आपण पुढे. चलो. चला मित्रांनो, आपण पोहोचलोय कुठे?
पुढे पोचलोय. जा रे
घोडावर पोहोचलो, घोडा घोडा.
घोड्यावर
घोड्यावर पोहोचलोय. कुठं?
नशीब आज जवळ आहे म्हणून एक स्पॉट जरा कव्हर होतोय.
अरे जे आपण नॉर्थला थांबलोय ना तो स्पॉटला सगळे मोस्टली असे जवळजवळच
हा जवळ आहे. चला आता जाऊया मस्त फोर्टवर, फोटोज बिटोज घेऊया जरा, काय बघूया नक्की काय आहे.
जेल आहे हा.
जेल आहे बघा. येस, हे बघा मस्त असा जामच ऊन आहे कडकडीत. चला वरती जाऊया आपण, बघूया काय वरती. चलो हे बघा, हे जेल होतं पहिले. चला भाई फायनली पोहोचलो
नाही ह्याचा फोटो काढायचा बस.
फोर्टवर. चलो
अं, इकडं मी तुम्हाला एक सर्कल दाखवतो तिकडे.
पोहोचलो. दिसतोय का नाही तुम्हाला? हा पहिले ऍक्च्युली जेल होता असं समजलंय.
आता पिकनिक स्पॉट झालाय तो
नाही, जेल होता, त्याच्यानंतर त्याला फोर्ट बनवून टाकलाय म्हणजे टुरिस्टसाठी आणि पिकनिक स्पॉट.
आणि आता पिकनिक स्पॉट.
हे बघा केवढा मोठा जेल होता.
हे घे किरण, अगं सुरू हे घे
हे बघा,
साक्षी.
हे बघा,
हा, मी आता फोटो काढते, कोपरा इथेच आहे.
हे बघा,
कसली
असा सुंदर असा व्ह्यू.
आता लावलंय काय नाही.
हे बघा, हे फोर्ट आहे, फोर्टचं पूर्ण लिहिलेलं आहे, त्या मॅप आहे सगळा. तुम्हाला पण दाखवलं पाहिजे ना, कळलं पाहिजे फोर्ट काय नक्की, फोर्टचं काय काय आहे. हे बघा इथे पण आहे आणि इकडे वरती हे बघा वरती प्रॉपर आपल्या मॅप दिलेला आहे, कसं काय कुठून काय. हे बघा प्रॉपर असं. चला आपण जाऊया तिकडे. हे बघा रील शूट चालू आहे नेहाची. हे बघा आधी रील शूट घेतोय. साक्षी कुठे? साक्षी दिसेना झाले, सगळे वरती आहेत वाटतं. हां चला आपण पण वरती जाऊया आता. चलो ऊन अपोजिट आहे, जरा काळा बिळा येतोय, समजून घ्या. चला जाऊया वरती, वरती ग्रुप फोटो घेऊया आणि निघूया इथून फटाफट. लेट झालंय कारण दुसरे स्पॉट्स पण कव्हर करायचे आपल्याला. चला फटाफट निघूया इथून. चला हे बघा कसे चाललेत म्हाताऱ्या, चाललेत
मला भीती वाटते.
अभी हम लोग पणजी
म्हातारे चाललेत म्हातारे.
थांब यार,
जा रहे क्या?
ही थांब.
नको.
Night night.
निघालोय आता आपण. एक स्पॉट कव्हर केलेला आहे.
आता फोर्ट झालेला आहे, आता आपण जाऊया दुसऱ्या स्पॉटला. बघूया तिकडे काय
आता इथून दाखवत आहे पंचवीस मिनिटं, आता बघूया किती वेळात नाही.
किती वेळात पोहोचतोय आपण. चला तिकडे पण जाऊन काहीतरी खाऊया पण, काय काय बघूया. भूक तर लागले थोडीफार.
हा ना, वीस मिनिटं असं ठरवलेलं सगळ्या स्पॉटवर वीस वीस मिनिटं थांबायचं, पण एका एका स्पॉटवर आपण एक एक तास थांबते, फोटो संपत नाहीत, व्हिडिओ संपत नाहीयेत.
हा मग काय, चला जाऊया. कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा शेवटपर्यंत, मजा येते अजून. चला
Few moments later.
आता आपण पोहोचलोय चर्चला. हे बघा चर्च पण जाम ऊन आहे, तर आपण थांबणार नाही जास्त इथे. आता जाऊया जरा पुढे जाऊया, कॅफेला जाऊया आणि ते स्ट्रीट पण बघूया. इथे काय जास्त पब्लिक पण आहे, ट्रॅफिक पण आहे इथे. हे बघा, चला आपण पुढे जाऊया. चलो यस, आपण आता आलो. कुठे आलो आधी?
Alfresco alfresco.
हा नाही, इंग्लिश थोडं कच्चं आहे ना आपलं. हा तिकडे कॅफेत आलो आता आपण. हा कुठे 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 साक्षी? तू बोल तू बोल.
शिप्रासला आलोय, शिप्रासला.
अल्फ्रेस्क्रो शिपराज, शिपराजला आलोय. काय बोलते मग?
अल्फ्रेश
यस चलो, मस्त सुंदर असा आहे. वाव. हा या बाग.
अरे खूप टाइम आपल्याकडे.
यस चला आता आपण जाऊया मस्त आतमध्ये, थोडं पेटपूजा पण करूया.
अच्छा तुम्ही
कॅफे मस्त एकदम सुंदर कॅफे.
माझ्यासोबत इथले कोणतरी
चलो साक्षी काय बोलते, कसं आहे?
एकच ना. आज किरण कडून इथे पार्टी ऍक्च्युली.
एकच नंबर. हा माझे, अरे माझे ते क्रेडिट कार्ड होते ना, ते माझ्या घरी राहिले यार.
किरणचं पाकिटच
शे, आता आज मी तर फुल बिग डॅडी नेला असता.
ते आम्हाला नाही माहिती. बिग डॅडीला देतोय.
मग पाकिट माझं घरी राहिलं ना क्रेडिट कार्डचं. काय सांगू तुला, काय बोलू.
चल गाईज, होता
चलो चला, एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर.
नाही जस्ट लाईक.
चलो वाव वाव, एकदम असं ओल्ड टाईप आहे बघा, एकदम शांत एकदम. हे बघा
तेव्हा मॅडमने डायरेक्ट मेनूच घेतला.
तिथे पण होता मॅडम बेबा, का उचलला हो तिकडचा तुम्ही?
मस्त आहे. हे बघा सुंदर असा कॅफे, मस्त फोटोशूटसाठी पण आहे. मस्त फोटोशूट करू आपण, एक नंबर. चला काहीतरी खाऊया, मग भेटतो तुम्हाला खाऊन. सुंदर असा कॅफे, थोडासा पाळापाचोळा वरतून येतोय आपला थोडा,
सुंदर.
पण चालून जाईल ते.
पण चालून जाईल. चला
येस मॅम.
बसा, चला.
मॅम दोन चाय घ्या, चार. अरे यार शिट, वेटर मला वाटलं
अरे यार,
गजब बेइज्जती है।
वेटर होते त्या.
Yes yes sorry sorry.
चांगलं असेल.
दिसतं काय
हा होतं.
ही
छान आहे ना ती ना,
हा
<laughs>
गेले पैसे वाया, घालवले दोनशे रुपये वाया.
द्या म्हटलं ना तुला. याला ग्रीन टी बोलतात, हा लेमन टी बोलतात.
लेमन Lemon tea.
Green tea वेगळी.
तिथे निघालो या चर्चच्या इथून,
अरे कहना क्या चाहते हो?
आता जाऊया आपण. ठरलं तर आहे कोको बीचला जायचं, तर बघूया अजून तिथून दुसरीकडे सनसेट बघायला
सनसेट बघायला जायचंय, पण सनसेट व्हायच्या अगोदर जायला लागेल.
जायला लागेल. भूक पण लागले, काहीच खाल्लं नाही सकाळपासून.
हा ना, सकाळपासून खाल खाल्लं नाही, पाच वाजले.
हा तर चला जाऊया आपण तिकडे कोको बीचला, बघूया काय काय राईड बघू, जर भेटला राईड तर करू, नाही तर बघूया काय. चला कंटिन्यू राहा, आम्हाला पण अजून प्लॅन डिसाईड नाही, तिकडे गेल्यावर बघूया. तर चलो. मॉर्निंग आणि ते कसिनो कुठं शिंगस तो शिंगमा आला रे.
नाही का?
चला आता आपण पोहोचले. कुठे पोहोचले? हे कुठे आले आता आपण?
Miramar beach guys, Miramar beach.
Mira Miramar beach.
भायंदरचा beach आला, मीरा भायंदरचा, मीरा भायंदर.
माशाच्या तोंडात चाललाय, थोडासा आगून आहे माशाच्या तोंडातून बाहेर तिकडनं. हा बघा एवढा मोठा मासा आहे, एवढा मोठा मासा. आधी कुठे गेला? आधी आला मागून बाहेर आला आधी माशातून. या पण आली. चला मस्त आता इथे सनसेट बघूया, काहीतरी खाऊया इथे. मस्त असा व्ह्यू आणि आधी चाललाय मस्तपैकी. उ उ
असं असं जरा आपण शायनिंग मारत जाऊ या साईडला, बीच बघूया मस्त पैकी संध्याकाळच्या.
असं मस्त मस्त.
माझा आवाज येतोय तर चांगली गोष्ट.
मग आवाज येतो ना भाई, बस का. मस्त जाऊया, सनसेट बघूया. बीच वर आलेलो आपण, मिरामार बीच. कमॉन पब्लिक. बघा हे येत चालत मस्त.
इकडे इकडे
हे बघा.
ह्या टायमिंगला आमचा लक आहे का त्या साईडला फेस्टिवल पण आम्हाला भेटणार. पण बघू, आम्हाला पार्किंगला जागा भेटली तर ती वाली फेस्टिवल बघायला आम्हाला एन्जॉय करू ना, तर त्याचे व्हिडिओ पण येतील.
हा भेटली तर व्हिडिओ पण येतील. तर आपण काय मध्ये मध्ये शॉर्ट्स घेतले कारण की ट्रॅफिक होती भरपूर इथे, ते फेस्टिवल आहे म्हणून. तर चला
A few inches later.
आता आपण गोव्याच्या फेस्टिवलला आलोय. हे बघा शिमगा उत्सव चालू आहे इकडे. हे बघा
ए ढोल बिल आहे ना सगळे बारा वाजता आहे, बारा वाजता संपणार आहे रॅली, एवढी मोठी आहे.
आता आलो नाश्ता करायला.
काका फेस्टिवल किती वाजेपर्यंत आहे?
वन बाईट वन बाईटला आलोय.
दोन पर्यंत आहे का? याच रोडला आहे का कुठे पर्यंत आहे?
मस्त आता नाश्ता करूया.
पुढे आहे का जास्त?
Neha भूक लागली
चालू आहे का? चालू झालं ना?
मस्त. आता रोहन घेऊन आलाय इकडे. रोहन इकडे खाल्लंय का ना पहिले? हा रोहन घेऊन आला, आता काहीतरी खाऊया इथे. एनर्जी कुठे? एनर्जी
काय
रात्री. येस झुक झुक. मस्त ऑर्डर आले. सगळ्या पिझ्झा सगळं सगळं सेमच दिसते. काय बोलते?
मी सगळ्या ब्लॉग मध्ये बोलतो नुसता झोपून झोपून.
झापूक झुपूक. चला आता मस्त खाऊया पिझ्झा बिझ्झा. आधी गेला तिकडे. ए रोहन चलो, भूक लागली.
चला खाऊया.
चला आता फेस्टिवल बघून आले तुम्ही सगळे, आता जरा चांगलं का? हा कुठं? क्लबला. हा तर चला खाऊन घेऊया.
मस्त नाश्ता वगैरे झालाय इव्हनिंगचा, आता जाऊया आपण.
कल जाने का उधर.
इधर जाने का है कल हमको. ये
Three thousand years later.
करता है जवानों में पर जवा हाताला चटके मग मिळते जंगल ज्यूस.